नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तालुका कृषी अधिकारी कार्यालय छत्रपती संभाजी अंतर्गत मौजे भालगाव या ठिकाणी आपण सध्या आहोत आणि माझ्यासोबत या ठिकाणी जे शेतकरी दिसत आहेत ते 2023च्या हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादनात घट आलेली होती. कापूस आणि सोयाबीन या पिकाची मोठ्या प्रमाणात घट आली होती आणि शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान आपल्याला झालेलं आपण बघितलेलं होतं. त्या अनुषंगाने सर्वांगीण गोष्टीचा विचार करून महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून कापसाला हेक्टरी 5000 रुपये आणि सोयाबीनला हेक्टरी 5000 रुपये असे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अनुदान आर्थिक सहाय्य देण्याची घोषणा केली आणि त्या अनुषंगाने आज रोजी सर्व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात हे अनुदान जमासुद्धा झालेलं आहे. ते अनुदान ज्या शेतकऱ्यांना जमा झालेलं आहे ते शेतकरी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनंच त्यांच्या या अनुदानाच्या संदर्भामध्ये आणि महाराष्ट्र शासनाबद्दलच्या भावना काय आहेत आपण त्यांच्याकडनंच या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी नारायण शेषराव डिगळे, राहणार भालगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर इथं शेतकरी असून आम्हाला शासनाने कापसासाठी मागच्या वर्षी 2023मध्ये जे नुकसान झालं होतं कापसाचं आणि सोयाबीनचं, जे 5-5 हजार रुपये आम्हाला अनुदान देण्यात आले, आम्ही त्याच्यावर सरकारवर खुश आहे चांगले. आणि त्याच्यापासून आम्हाला सरशी परिवारामध्ये मदत झाली, काही काम हातभार लागला समजा घरच्या कामाला, तर चांगलं वाटलं आम्हाला शासनाने 5-5 हजार रुपये दिल्याबद्दल शासनाचे आभारी आहोत.
नमस्कार, मी मनोहर सोमनाथ नाबदे, राहणार भालगाव. हेक्टरी कापसाला व सोयाबीनला 5000 रुपये अनुदान दिलं सरकारने, याच्यामुळे सरकारचे खूप खूप आभारी आहे. कारण की आर्थिक अडचणी खूप आहे शेतकऱ्याला, कारण की सगळे बियाणं खत ते सर्व महाग झालं, त्याच्यामुळं शेतकऱ्याला खूप अडचणीत आहे. हे सरकारने ही जी मदत केली आम्हाला हेक्टरी 5000 रुपये, त्याबद्दल सरकारचे आभार आहे. आणि साहेबांचे पण कृषी अधिकारी आमच्या गावात एक नंबर काम करतात, असे कृषी अधिकारी आम्हाला कधी भेटले नाही आतापर्यंत, त्यांचे बी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
भगवान पारसनाथ देवकर, मुक्काम पोस्ट भालगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर, ग्रामपंचायत सदस्य भालगाव. आम्हाला शासनाकडून जे अनुदान भेटलेले आहे हेक्टरी 5000 रुपये, त्यातून आम्ही खुश आहेत. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी मनीषा रवींद्र डिगुळे, राहणार भालगाव, ताजी संभाजीनगर. आम्हाला शासनाने हेक्टरी 5000 रुपये कापसाला हमी भाव दिला, त्याबद्दल आम्ही सरकारचे आभारी आहे.
हमी भावने हमी.
मी नारायण पांडुरंग डांगे, राहणार भालगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर. शासनाने जे आर्थिक मदत केली आहे हेक्टरी कापसाला व सोयाबीनला 5000 रुपये, तर ही सगळ्यासाठी शेतकऱ्यासाठी आहे, योग्य झालं बाबा. सरकारचे आभार.
जगन्नाथ कडुबा डांगे, राहणार भालगाव, तालुका संभाजीनगर, जिल्हा संभाजीनगर. मला अनुदान हेक्टरी 5000 रुपये भेटले, कारण अडचणी टायमाला मला ही कामात आली.
आभार मानतो.
शासनाचे मी आभार मानतो.
अशा प्रकारे 2023च्या ई पीक नोंदी ज्या पोर्टलवर उपलब्ध होत्या त्या शेतकऱ्यांना जवळपास सगळ्या शेतकऱ्यांना शासनातर्फे हेक्टरी 5000 रुपये कापूस आणि सोयाबीनसाठी मिळणारं अनुदान हे जमा झालेलं आहे आणि त्या प्रकारच्या भावना भालगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.